नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा देवळाली मतदारसंघातील गोवर्धन गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी विल्होळी, गवळाणे, आंबेबहुला, रायगड नगर, सारूळ, राजूर बहुला, पिंपळद, जातेगाव, दहेगाव, तळेगाव, मैरावणी, बेळगाव ढगा, तिरडशेत, वासळी, दुडगाव, गणेशगाव, पिंपळगाव गरुडेश्वर, राजेवाडी, शिवणगाव, गंगा म्हाळुंगी, गोवर्धन, सावरगाव, गंगावरे आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना मतदारांनी राजाभाऊ वाजे आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला दिल्लीत पाठवू असं ठामपणे सांगितलंय. एम एन भारतसाठी संदेश केदारे, विल्होळी, नाशिक.